राज्यातील बिघडलेली कायदा सुव्यवस्था असो किंवा मराठा विरुद्ध ओबीसी पेटलेलं आंदोलन असो, या न त्या कारणावरून सध्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या सहकारी मित्र पक्षांसोबतच विरोधी पक्षांच्या देखील टार्गेटवर आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी थेट मुंबईत धडक दिल्यानंतर किंवा ते गेल्या 2 वर्षापासून सातत्यानं फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करतायत. एकूणच काय तर सगळ्यांनाच देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेले देखवतात की नाही अशीच चर्चा सुरू झाली. फडणवीसांना चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न त्यांचे सहकारी मित्रपक्ष आणि विरोधी पक्ष हे जरांगेंसारख्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तर करत नाहीत ना, अशी चर्चा आता सुरू झाली. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात सविस्तर बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सप्टेंबर 2023 मध्ये मराठवाड्यातील जालना जिल्ह्यात असलेल्या अंतरवली सराटी येथे एका जमावावर किंवा गावकऱ्यांवर लाठीचार्ज आणि गोळीबाराची घटना घडली आणि त्यानंतर महाराष्ट्रातलं वातावरण गेले 2 वर्ष ढवळून निघालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये 30 ऑक्टोबरला बीड जिल्ह्यातील आमदार प्रकाश सोळंके असतील, आमदार संदीप क्षीरसागर असतील यांच्यासहित अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांची घरं आणि कार्यालयं जाळण्याच्या घटना घडल्या. जाळपोळ, दगडफेक, हिंसाचाराच्या अनेक घटना घडल्या. कारण एकच होतं, ते म्हणजे मराठा समाजाला त्यांचं हक्काचं असं आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेला आरक्षणाचा लढा. गेल्या 2 वर्षात मोठ्या प्रमाणावर आंदोलनं झाली. जरांगे पाटलांनी अगदी प्राणांतिक आमरण उपोषण केलं. प्रत्येक वेळी त्यांना एक नवी तारीख, एक नवीन आश्वासन देण्यात आलं आणि त्यांच्या आरक्षणाचा मुद्दा हा कायम भिजत ठेवण्यात आला. आता हा सगळा इतिहास भूगोल सर्वांनाच माहिती आहे, पण मनोज जरांगे पाटील यांनी देखील 2 वर्षापूर्वी म्हणजे 2023 मध्ये जेव्हा मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे होते तेव्हा एकनाथ शिंदे यांच्याकडून अपेक्षा करण्याच्या ऐवजी किंवा त्यांच्याकडून न्याय मिळण्याची भूमिका घेण्याच्या ऐवजी त्यावेळी तत्कालीन गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट केलं.
आता काही लोक असं बोलतात की फडणवीस हे ब्राह्मण आहेत आणि त्यामुळंच जरांगे त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट करतात. जरांगेंना शरद पवार, रोहित पवार किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडून देखील रसद पुरवली गेली आणि त्यामुळंच जरांगे हे फडणवीसांना टार्गेट करतायत. फडणवीसांना सत्तेतून खाली खेचण्याची सुपारी ही जरांगेंनी घेतली असे देखील आरोप त्यांच्यावर झाले. खरं खोटं हे जरांगे, शिंदे आणि शरद पवार यांनाच माहीत. पण एकूणच गेल्या 2 वर्षामध्ये मराठा आरक्षणाच्या विषयावर ज्या ज्यावेळी जरांगेंनी आंदोलन केलं त्या त्यावेळी त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना किंवा इतर सहकारी मंत्र्यांना अथवा विरोधी पक्षातील जे महाविकास आघाडीमधील शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेसची नेते मंडळी असतील यांच्या नावाने खडे फोडण्याच्या ऐवजी एकमेव एक कलमी कार्यक्रम केला आणि तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने बोंब मारण्याचा. अक्षरशः देवेंद्र फडणवीस यांच्या आईमाईवर त्यांना शिव्यांची लाखोली वाहण्यात आली. त्यानंतर माझ्याकडून चुकून झालं, मला ते तसं म्हणायचं नव्हतं असं म्हणून त्यांनी माघार देखील घेतली. पण या 2 वर्षातलं जर का फडणवीस यांना केलं गेलेलं टार्गेट पाहिलं तर जरांगे यांना आरक्षण पाहिजे की फडणवीस हटवायचे आहे हे कळायला मार्ग नाही. म्हणजे जरांगेंनी यापूर्वी जेव्हा जेव्हा आंदोलनं केली तेव्हा तेव्हा अंतरवली सराटीमध्ये जाऊन थेट एकनाथ शिंदे यांच्यासारख्या माणसाने देखील त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यासोबत चर्चा केली होती. त्यानंतर जरांगे हे वाशीमध्ये दाखल झाले, मुंबईला मोर्चा घेऊन निघाले. तिथं त्यांनी अगदी जल्लोष केला, गुलाल उधळला. स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करण्यात आलं, त्यांच्या हातात ड्राफ्ट देण्यात आला आणि त्यानंतर पुन्हा कुठं माशी शिंकली माहीत नाही, जरांगेंनी पुन्हा यू टर्न घेत आपला आरक्षणाचा मुद्दा प्रभावीपणे मांडण्यास सुरुवात केली. जरांगे यांनी जे जे मुद्दे मांडलेले आहेत त्याचा सरकार जर का गांभीर्याने विचार करत असेल तर फडणवीसांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांनी हा प्रश्न जास्त दिवस जर का ताणून धरला तर तो तुटण्याची शक्यता आहे आणि जर का या विषयात जर का प्रश्न सुटला नाही आणि तो जर का तुटला तर त्याचे गंभीर परिणाम हे स्वतः फडणवीस आणि त्यांच्या सत्ताधारी पक्षासोबतच महाराष्ट्रातील जनतेला देखील भोगावे लागणार आहेत. आज 2 दिवसापासून जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबतचे लाखो करोडो समर्थक हे मुंबईमध्ये तळ ठोकून आहेत. मुंबईचं जनजीवन विस्कळीत झाल्यासारखी परिस्थिती आहे. मुंबईत जागोजागी चौका चौकात नाक्या नाक्यावर फक्त आणि फक्त मराठा आरक्षणाची मागणी घेऊन आलेले मावळे आणि मराठा बांधव दिसत आहेत आणि यामुळं पोलीस प्रशासनावर, तेथील महसूल प्रशासनावर आणि इतर सरकारी यंत्रणेवर देखील मोठ्या प्रमाणात ताण आल्याचं चित्र आहे.
हे का होतंय? कारण सरकारनं जरांगे पाटील यांनी 2 महिन्यापूर्वी 29 ऑगस्टला मुंबईत धडक देणार असा इशारा देऊन देखील फारसं गांभीर्यानं या विषयाकडे पाहिलं नाही. खरोखरच सरकारनं या विषयामध्ये गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. जर का एखादा विषय चर्चेने मिटत असेल किंवा एखादा विषय कायद्यात बसत नसेल तर त्या गोष्टीसाठी सुद्धा समोरासमोर बसून चर्चा करणं गरजेचं आहे. पण फडणवीस ज्या पद्धतीनं टाळाटाळ करतायत असा जो काही समज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांचा होतोय, त्यामुळं निश्चितपणे जरांगे पाटील यांच्या टार्गेटवर फडणवीस आहेत. आता असंही बोललं जातं की शरद पवार हे सत्तेत नाहीत आणि त्यांनी 14 ते 19 आणि त्यानंतर या 2024 ते आत्तापर्यंत किंवा 2022 ते 2025 या काळामध्ये राज्य सरकारच्या सत्तेमध्ये आपण नाही आहेत आणि त्यामुळं कायम हे सरकार अस्थिर राहिलं पाहिजे यासाठी मनोज जरांगे पाटील असोत किंवा मराठा क्रांती मोर्चा असो अशा वेगवेगळ्या माध्यमातून सरकारवर प्रेशर करण्याचा प्रयत्न केला होता. आता हे काही लपून राहिलेलं नाही. अनेक वेळा शरद पवारांनी आणि त्यांच्या पिलावळीनं या सगळ्या आंदोलनांना खतपाणी घातलं किंवा रसद पुरवली हे उघड झालेलं आहे. त्यानंतर जेव्हा स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहिले तेव्हा देखील मनोज जरांगे पाटील यांची अंतरवली सराटी ते मुंबईपर्यंतची जी काही मोर्चा निघाला होता त्या मोर्चामध्ये जागोजागी ठिकठिकाणी सत्ताधारी असताना देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून, आमदारांकडून या सगळ्या मोर्चेकऱ्यांची सगळी सोय करण्यात आली होती. म्हणजेच मनोज जरांगे पाटील हे जे अजित पवार असोत, शरद पवार असोत किंवा एकनाथ शिंदे असोत यांच्याविषयी एक शब्द सुद्धा वाईट बोलत नाही, ब्र शब्द सुद्धा काढत नाही. का? तर ते फक्त मराठा आहेत म्हणून का? आणि ज्या काही शिव्यांची लाखोली वाहिली जाते, जे काही अपशब्द वापरले जात आहेत, जी काही एकेरी भाषा वापरली जाते ती केवळ फडणवीसांबद्दल वापरली जाते. फडणवीस हे जर का मुख्यमंत्री म्हणून एवढेच चालणार असतील आणि फडणवीस गेल्यानंतर जर का आरक्षणाचा प्रश्न खरोखरच सुटणार असेल तर महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आमची हात जोडून फडणवीसांना विनंती की महाराष्ट्र अशांत होण्यापेक्षा तुम्ही थोडं बाजूला होण्याचा प्रयत्न करा, नाहीतर हा मुद्दा तातडीनं सोडवण्याचा प्रयत्न करा. कारण फडणवीसांना चक्रव्यूहात अडकवून त्यांचा राजकीय बळी घ्यायचा यासाठी ही सगळी व्यूहरचना रचली गेल्याचे आता चर्चा होत आहे. आणि याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे? मग ते एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार गट आहे की शरद पवार स्वतःच या सगळ्या कठपुतल्यांचे दोरे आपल्या हातात ठेवून त्यांना नाचवण्याचा प्रयत्न करतायत, अशी देखील चर्चा आता सुरू झालेली आहे. या सगळ्यांचा सार जर का बघितला तर देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी प्रत्येक आंदोलन किंवा प्रत्येक प्रश्नावर अगदी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षातील काही आमदार, मंत्री हे देखील तुटून पडण्याचा प्रयत्न करतायत. यातून बाहेर पडण्यासाठी फडणवीसांनी तातडीनं हा प्रश्न सोडवावा आणि त्यांना अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांचा चांगलाच बंदोबस्त करावा, एवढंच सांगणं आहे. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.